नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सिंक्रोमेक सीब्रोज कंपनी, छत्रपती संभाजीनगर. आज आपल्याकडे अ, नवरत्न फूड्स येथून सर स्वतः आलेले आहेत लोणावळ्या येथून. तर त्यांनी आज chakli मशीनचा डेमो घेतलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण आता फीडबॅक जाणून घेऊया. सर, तुम्हाला आमची मशीनची क्वालिटी आणि प- कशी वाटली सर्व्हिस?
मशीनची क्वालिटी, बिल्ड क्वालिटी खूप चांगली आहे. मशीनचा परफॉर्मन्स पण चांगला आहे आणि कमी वेळेत जास्त प्रोडक्शन निघतं आणि सर्व्हिस पण खूप चांगली आहे.
ओके, आज तुम्ही आमच्या मशीनवर कोणते कोणते प्रोडक्ट बनवून पाय बघितले आज?
आम्ही इथे chakli, मिनी chakli, मुरुक्कू, पापडी, स्टिक्स या सगळ्या प्रोडक्टची ट्रायल घेतली आणि सगळ्या प्रोडक्टची क्वालिटी चांगली आहे.
ओके, आज तुम्ही आमच्या मशीनवर कोणते कोणते प्रोडक्ट बनवून पाय बघितले आज?
आम्ही इथे chakli, मिनी chakli, मुरुक्कू, पापडी, स्टिक्स या सगळ्या प्रोडक्टची ट्रायल घेतली आणि सगळ्या प्रोडक्टची क्वालिटी चांगली आहे.
ओके, आणि जे प्रोडक्ट बनलेत एकदम ओके, तुमच्या पाहिजे तशानुसार स्पेसिफिक पाहिजे तसं बनलेत?
हो.
ओके, धन्यवाद. तुम्ही पण या आपल्या सिंक्रोमेक सीब्रोज कंपनीमध्ये, जे की लोकेटेड आहे छत्रपती संभाजीनगर, आणि तुमची रेसिपी ट्राय करायला या. धन्यवाद. सिंगल नोझल chakli machine आज डिस्पॅच होत आहे नवरत्न फूड्स लोणावळ्यासाठी.